राम कृष्ण हरि. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दुसरा. नये जरी तुझ मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवे. नाही तया विण भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेशी प्रीती भावबळे. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेंदिस. तुला जरी मधुर बोलणे येत नसले आणि देवाने गोड स्वर दिला नसला तरी त्यासाठी विठ्ठल भुकेला नाही. तुला जसे येईल तसे रामकृष्ण म्हण. तू आपल्या श्रद्धेने, निष्ठेच्या बलाने व प्रेमाने देवाजवळ देवाच्या आवडीची प्रेमलक्षणा भक्ती माग. तुकाराम महाराज म्हणतात, मी माझ्या मनाला हाच विचार सांगतो की हे मना, तू प्रत्येक दिवशी प्रेमाने रामकृष्ण म्हणायचाच निश्चय कर. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.